सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं बाव हे एक छोटंसं खेडेगाव. याच गावात राहणारे हे महादेव निळकंठ बावकर मोडकळीला आलेल्या घरात अनेक वर्षांपासून राहायचे. अशा परिस्थितीतही त्यांनी न कुरकुरता संसाराचा गाडा ओढला.
मोदी मोदी सरकारने आणि ह्या ह्यांच्यानी ह्या करून आमकां ग्रामपंचायतीन सरपंचांनी ह्या सगळ्या पंचायत समितींनी आमकां सहकार्य करून त्याचो लाभ दिल्लो.
आताची परिस्थिती बरी आहे. पूर्वीच ते एकदम त्रास होतो मातीच्या घरामध्ये, घुशी बेळा काढी, पाऊस ये काय खूप खूप हे त्रास होतो.
शासनानं ग्रामपंचायत स्तरावर महादेव बावकर यांच्याकडून घरासाठी लागणारी कागदपत्र पूर्ण करून घेतली. दोन हजार सतरा दोन हजार अठरा मध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महादेव बावकर यांचं घर मंजूर झालं. शासनाकडून एक लाख वीस हजार रुपयांचं अनुदानही प्राप्त झालं. गरीब गरजूंना स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करता यावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री आवास योजनेची घोषणा केली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या प्रत्येक गरजू घटकाला याचा लाभ मिळावा यासाठी यशस्वी अंमलबजावणी केली. या योजनेचा लाभ घेत महादेव बावकर यांनी घराचं स्वप्न पूर्ण केलं आणि आपल्या कुटुंबासमवेत ते सुखाने नांदतायत. Anant Patade, Saam T V, Sindhudurg.